वाढदिवसाचा शुभचिंतनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर पेंचाक सॅलेट स्पर्धेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे आणि त्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली, त्याबद्दल खूप आनंद होतो आहे. आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं, संस्था विद्यालयाच्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं त्या विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक माने सर, त्यांचे पालक यांचं सुद्धा मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कोणतीही गोष्ट मुलांनो वेळ दिल्याशिवाय आणि त्यामध्ये झोकून दिल्याशिवाय व्यवस्थितपणे होत नसते आणि त्यामध्ये आपल्याला यशसुद्धा मिळू शकत नाही. तेव्हा तुम्ही अशाच पद्धतीनं यशाच्या उंचच्या उंच भरारी माराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतोय. सर्व क्षेत्रामध्ये, अभ्यासामध्ये सुद्धा तुम्ही यश संपादन करावं. आता परीक्षा नुकतीच आपली आहे, घटक चाचणी परीक्षा. आजपासून इयत्ता दहावीचा दुसरा सराव सुरू होत आहे. दोन पेपर आहेत, 11 ते 2 मराठी असणार आहे आणि 2:30 ते 4:30 दुसरा पेपर गणित 1 हा असणार आहे. तुम्ही तयारीशी आला असाल, लगेच आपापल्या परीक्षा क्रमांकावर बसण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना आहे बघा. तुम्हाला जी काही फी सांगितली सरांनी, सेक्रेटरी उपसेक्रेटरी दोघांनी ताबडतोब फी जमा करायची आहे. मुलांमध्ये आणि मुलांमधील सेक्रेटरी उपसेक्रेटरी, लक्षात आलं का? वर्गात पहिल्यांदा दहावीच्याच जायचं आहे, मी तिथं येणारच आहे. काय त्याचबरोबर हिंदीचा स्वाध्याय पण जमा करायचा आहे. कोणता स्वाध्याय? हिंदीचा सांगितलेला स्वाध्याय 1 आणि स्वाध्याय 2, ठीक आहे. आणि त्याचबरोबर.